नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न समजून घेणार आहोत. दोन हजार सव्वीस मध्ये कापसाचे बाजारभाव नेमके कसे राहतील, हा प्रश्न प्रत्येक कापूस उत्पादकाच्या मनात आहे. कारण दोन हजार पंचवीस मध्ये भाव अपेक्षेप्रमाणे वाढले नाहीत. दोन हजार सव्वीस मधील कापूस उत्पादन कसे राहतील? दोन हजार सव्वीस साठी पाहिलं तर सलग तोटा झाल्यामुळे कापसाचे क्षेत्रफळ कमी होण्याची शक्यता आहे. अनेक शेतकरी कापसाऐवजी तूर, सोयाबीन, बाजरी, ज्वारीकडे वळताना दिसत आहेत. कीड, वाढलेला खर्च आणि अनिश्चित भाव यामुळे कापूस लागवडीत उत्साह कमी आहे. उत्पादन कमी झालं तर बाजारात पुरवठा कमी होतो. याचा थेट परिणाम भाववाढीकडे जाण्याची शक्यता आहे. देशांतर्गत कापूस साठ्याची स्थिती काय आहे? दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सीसीआय कडून मोठ्या प्रमाणावर खरेदी केली आहे. खाजगी व्यापाऱ्यांकडेही मोठा साठा अडकलेला आहे. पण दोन हजार सव्वीस पर्यंत हा साठा हळूहळू बाजारात येऊन संपण्याची शक्यता आहे. तर नवा साठा कमी आणि जुना साठा संपला तर भावांना आधार मिळू शकतो. कापूस आयात आणि निर्यातीचे काही धोरण आहेत, ते आपण पाहूयात. स्पिनिंग मिल्सकडून ड्युटी फ्री आयातीचा दबाव. जर सरकारने दोन हजार सव्वीस मध्ये आयात मोकळी ठेवली तर भावावर दबाव राहील. पण जर देशांतर्गत कापूस कमी असल्याचं सरकारने लक्षात घेतलं आणि आयातीवर नियंत्रण आणलं तर शेतकऱ्यांच्या भावात सुधारणा होऊ शकते. आंतरराष्ट्रीय बाजाराचा प्रभाव कसा असेल ते आपण पाहूयात. जागतिक कापूस उत्पादन घटण्याचे संकेत आहेत. अमेरिका, ब्राझीलमध्येही हवामानाचा परिणाम आहे. डॉलर, रुपया दर, क्रूड तेलाचे भावही कमी आहेत. आंतरराष्ट्रीय बाजार मजबूत राहिला तर भारतातील कापूस बाजारालाही आधार मिळू शकतो. दोन हजार सव्वीस साठी भावांचा अंदाज काय आहे ते आपण पाहूयात. सध्याच्या परिस्थितीनुसार सरकारी कापूस भाव सात हजार ते आठ हजार पाचशे प्रति क्विंटल याप्रमाणे आहे. चांगल्या प्रतीचा कापूस, कमी ओलावा, योग्य विक्री वेळ, नऊ हजार पर्यंत भाव मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण हे सर्व सरकारची धोरणे, आयात निर्यात आणि उत्पादनावर अवलंबून असेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला आहे, ते आपण पाहूयात. एकाच वेळी सर्व कापूस विकू नका. बाजारभावावर सतत लक्ष ठेवा. एम एस पी, C C I खरेदी, आयात निर्यात याची माहिती ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त अफवावर नाही तर माहितीवर निर्णय घ्या. दोन हजार सव्वीस मध्ये कापूस बाजार पूर्णपणे वाईट असेल असं चित्र नाही, पण भाव मिळवण्यासाठी योग्य वेळ, योग्य निर्णय आणि संयम गरजेचा आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.